हा, आता यायला लागलाय तुमचा आवाज.
ठीक. बरं बरं ठीक आहे.
चालू.
हं.
इथपर्यंत झालं होतं.
हं.
त्या पासष्ट ओव्यांचं तुम्ही महत्व सांगत होते ते तिथनं आवाज बंद.
हां, मी असं सांगत होते की फक्त पासष्ट ओव्या आहेत. रामायणामध्ये चोवीस हजार श्लोक आहेत, महाभारत लाखाचं आहे, लक्ष, आणि अशा अनेक ग्रंथ आहेत की ज्याच्यामध्ये इतके हजारोनी ग्रंथ आहेत, लाखांनी ग्रंथ आहेत, श्लोक आहेत, पण पासष्ट ओव्या ह्या इतक्या मोलाच्या आहेत, इतक्या महत्त्वाच्या आहेत की हा छोटासा ग्रंथसुद्धा त्याला महात्म्य मोठं प्राप्त झालेलं आहे.
बंद.
का बरं? तर ज्ञानदेवच चांगदेव झालेत आणि चांगदेवच ज्ञानदेव आहेत. पत्रांनी पाठवलं तरीसुद्धा त्यातला भाव प्रत्येकाला कळतोय, भाव समजतोय आणि त्यामुळे ते जणू काही समोरासमोर बोलतायत असं त्यांचं सगळं संवाद चाललेला आहे पत्रद्वारा. हल्ली पत्रद्वारा दासबोध आहे, पत्रद्वारा सगळे गीता आपण शिकतोय, सगळे ग्रंथ शिकतोय. तर हे सगळं ब्रह्म हे दुसरंही ब्रह्मच आहे, म्हणजे चांगदेवही ब्रह्म आणि ज्ञानदेवही ब्रह्म. त्यामुळं द्वैत नाहीच आहे, दोघांचं अद्वैत आहे आणि दोघं एकच आहेत. तसं एकही नाही आणि सर्व आहे. तुला भेटताना तू मी असा भेदच उरत नाही आणि माझा मीपणाही विरून जातो. दोघंजण जेव्हा भेटणार आहेत त्यावेळेला ते म्हणतात की तू मी हा भेदच राहत नाही आहे. आणि ज्ञानेश्वरीत भगवान अर्जुनाला काही सांगतात. अर्जुन हा साधा, आपल्याला साधा साधक वाटतो. तो ऐकतो, विचारतो, प्रश्न विचारतो, त्याला प्रश्न विचारल्याशिवाय राहवत नाही. पण भगवंतांनाही त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊन त्याचं समाधान करावं लागतं. तसं आता इथे चांगदेवांनी काही प्रश्न विचारलेले नाही आहेत. आता ज्ञानेश्वरी हा साधकांना सोपा ग्रंथ का वाटतो? की त्याच्यातली उदाहरणं, दृष्टांत सोपे दिलेले आहेत, पण तितकाच तो बुद्धीनं जाणण्याजोगा आहे. ते दृष्टांत कसे तिच्याशी त्या श्लोकाशी योग्यच त्यांनी पटवून दिलेले आहेत. एकेका ओवीमध्ये एकेका श्लोकावर दोन दोनशे ओव्या दिलेल्या आहेत ज्ञानदेवांनी. आणि अर्जुना इतकी रुजुता, सरळपणा साधकाच्या ठिकाणी व्हाय असायला हवी. आपण चांगदेव होऊ शकत नाही. चांगदेवांना जे समजलं असेल ते आपल्याला इतक्या सहजासहजी समजणार नाही. आणि म्हणून चांगदेव पासष्टीचं एक दुसरं वैशिष्ट्य असं आहे की केवळ पासष्ट ओव्यांमधून अत्यंत उच्च पातळीवरचा वरचं तत्त्वज्ञान, आत्मज्ञान, उपमा, दृष्टांताचा फारसा विचार न करता अगदी संक्षेपानं, छोट्या म्हणजे लहान किंवा कमी अगदी याच्यामध्ये ते समजावून दिलेलं आहे. आणि म्हणून बोलणं खुंटल्यावर मौनानंच बोलावं लागतं.
तो आत्मराज बोलण्याचा विषय होतच नाही. आत्म्याबद्दल बोलूच शकत नाही आपण, तो अनुभवायची गोष्ट आहे. म्हणून या लागी मौनेची बोलीजे, काही न होऊनी सर्व होईजे, नवता लाहिजे काहीच नाही. नवता म्हणजे न असताना, नसताना सुद्धा आपल्याला ते सगळं प्राप्त होतं. न बोलता मौनातच सगळं प्राप्त होतं. आणि म्हणून परमात्म्याविषयी शब्दांनी काहीच बोलता येत नाही, मौनानंच बोलायचं. शब्द मायेत येतो, शब्दांनी आत्म्याचं स्वरूप अनुभवता येत नाही. जो तिथेच जाऊन बसतो त्याला शब्दांचा काहीच उपयोग नाही. यासाठी मौनेची बोलीजे असं ज्ञानदेव सांगतायत. आता ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायात त्यांनी एक ओवी सांगितली. मौन गा तुझे राशी नाव, आता स्तोत्रिके बांधो हाव, दिससी ते तुली माव भजो काई. ज्ञानोबा काय म्हणतात की आत्मराजा, अरे आत्मा, आत्मराजा, परमात्म्या, मौन हेच आपल्या जन्मराशीवरून काढलेलं नाव आहे. आत्म्याच्या बाबतीत काय आहे? मौन हेच तुझं जसं काही राशीचं नाव आहे. आणि असं असल्यामुळं मी स्तुती करण्याची उत्कट इच्छा कुठं कुठं बाळगू? तुझी स्तुती करायचं कारणच नाही, कारण मौनच हे तुझं नाव आहे. आणि जे तुझं स्वरूप मला दृश्यत्वे करून दिसत आहे ते सगळं मिथ्या आहे. हे जे जग दिसतंय, तुझ्या जगाच्या रूपात जो तू दिसतोयस ते सगळं मिथ्या आहे. आणि आपल्या सद्गुरूंसंबंधीही ज्ञानदेव हाच आत्मभाव प्रगट करतात. जे सर्वथा सर्वही नोहिजे, ते अद्वया तू ते लाहिजे, हे जाणे मी वर्म तुझे आराध्य लिंगा. सतराव्या अध्यायात म्हणलेलं आहे की जेव्हा सर्व प्रकारे सर्व न व्हावे म्हणजे कशाचीही अहंता घेऊ नये. परवा कोणीतरी सांगितलं होतं की हे एवढं तुम्ही कसं काय करता, तर तेव्हा साधक म्हणतात, अहो मी काहीच करत नाही, हे सगळं भगवंत करून घेतो, त्यां ते करतात. आपल्याला श्रीखंड्याचं उदाहरण माहिती आहे की एकनाथांच्या घरी त्यांनी पाणी भरलं, स्वतः भगवंतांनी भरलेलं आहे. त्या जनाई म्हणते मी नाहीच करत म्हणे त्या गोवऱ्या, विठ्ठल येऊन माझ्या इथं करतो, म्हणून त्यातनं विठ्ठल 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 आवाज येतो. तर हा जो अद्वय भाव आहे भक्त आणि परमात्मा, तर त्यामुळं त्याला त्याची प्राप्ती होते, जो असा अद्वैत ठेवतो त्याला. आणि म्हणून आत्मा हीच आराध्य मूर्ती आहे, हे तुझे मी वर्म जाणले, न बघता सुद्धा जाणलेलं आहे. येथ वेद मुखे जाहले, मन पवन पांगुळले, राती विण मावळले रवी शशी.
म्हणजे दहाव्या अध्यायात ज्ञानेश्वरीच्या म्हणलेलं आहे की इथं वेदसुद्धा बोलू शकले नाहीत, कारण बोलण्याचा विषय आत्मा हा नाहीच आहे, निर्विषय आहे. आणि चांगदेव पासष्टी हा असा छोटासाच ग्रंथ आहे की जो समजून घेतला आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर मनुष्य मुक्त होईल. आणि मौनानंच आपण आपणास जाणवावे, जाणून घ्यावं. कुठं जायचं नाही, काही करायचं नाही, तुम्ही स्वतःच आत्मस्वरूप आहात असं ज्ञानदेव चांगदेवांना सांगतायत. तुम्हीच आत्मा आहात, इथं काही करणं नाही, केवळ मौन धरणं किंवा केवळ होणं आहे, आत्मरूप होणं आहे, एवढंच तिथं अभिप्रेत आहे. असा हा तेहतीसावा ओवी झालेली आहे. आपण इथेच थांबूया. इदमुपकर्तुं भुवनमंडलं समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. त्रिभुवनमाता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं ज्ञायता येन ज्ञानेश्वरी विरचिता श्रुत्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुम्बरु हो सामगायन करी आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माची केले रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा आरती ज्ञानराजा. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू श्रीकृष्ण, जय तू ज्ञानेश्वर.